ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत नवनाथ कथासार अध्याय आठवा. नंतर मच्छिंद्रनाथ तीर्थ हिंडत हिंडत द्वारकेस गेले व गोमतीचे स्नान करून रामचंद्राचे त्यांनी दर्शन घेऊन ते अयोध्येस गेले. तेथे शरयूतीरी स्नान करून रामचंद्रांचे दर्शन घेण्यासाठी देवालयाकडे ते चालत गेले. त्यावेळी अयोध्येमध्ये पशुपत या नावाचा राजा राज्य करत होता. या सूर्यवंशीय श्री रामचंद्राचा वंशज होय. तो आपल्या सैन्यासह श्री रामचंद्रांचे दर्शन घेण्याकरता देवालयात गेला होता. राजा देवालयात पूजेस गेला असता देवळाभोवती पाऊल ठेवण्यास जागा नाही इतकी दाटी झाली होती. तशा गर्दीतून मच्छिंद्रनाथांची स्वारी रामाचे दर्शन घेण्यासाठी पुढे गेली व ते जेमतेम देवळाच्या दरवाजापाशी आला, पण द्वारपाळांनी त्यास आत जाण्यास अटकाव केला. मच्छिंद्रनाथ उतावीळीने देवळात जात असता त्यांच्याशी द्वारपाळ उद्धटपणाने बोलू लागले. त्यांनी मर्यादा न ठेविता पुष्कळ अपशब्दांनी ताडण करून व शेवटी हात धरून त्यास मागे लोटले. अशी अप्रतिष्ठा झाली तेव्हा मच्छिंद्रनाथासही खूप वाईट वाटले. त्यांना संताप आला असताही त्यांनी तो विवेकाने सहन केला, कारण सेवकांबरोबर तंडा करणे शोभत नाही या विचाराने ते उगीच राहून द्वारपाळाशी न बोलता राजासच शिक्षा करण्याचा विचार त्याने मनात आणला. राजाचा जीव संकटात पडल्यानंतर सर्व ताबेदार मंडळींचा जीव खालवर होऊन अवघे फिकरीतच पडली. या हेतूने त्याने स्पर्श मंत्र म्हणून व रामाचे नाव घेऊन भस्म मंत्रून ठेवले. नंतर राजाने देवीची पूजा करून हात जोडून जमिनीस साष्टांग नमस्कार घातला. त्यांचे कपाळ जमिनीस लागले आहे अशी संधी पाहून त्या स्पर्शशास्त्राने आपला अंमल राजावर बसवला व त्यामुळे राजास जमिनीपासून सुटता येईना. तो चिटकून राहिला. त्याने पुष्कळ खटपट करून पाहिली, पण ती निष्फळ झाली. मग राजाने प्रधानास बोलवून हा प्रकार कळविला. मंत्री मोठा चाणाक्ष होता. तो लगेचच बाहेर येऊन कोणाबरोबर कोणाचा तंडाखेडा झाला आहे काय याची चौकशी करू लागला. त्याने तर्काने असे धोरण बांधिले की नगरात कोणी जती किंवा साधू आला असेल, त्याचा राजसेवकांनी छळ केल्यामुळे तो रागावला असावा. पण त्याने राग मनात ठेवल्यामुळे भगवंतास ही गोष्ट सहन न होऊनच त्याचा क्षोभ असावा. म्हणून देवीच्या भक्तांचा छळ कदापि कोणीही करू नये. येथेही यावेळी असाच काहीतरी छळ राजसेवकांकडून होऊन भगवंतास शस्त्र धरावे लागल्यामुळे हा परिणामाची गोष्ट झाली असावी.
असा तर्क करून शोध चालविला. तो देवळाच्या दाराशी येताच सर्व खबर त्यास लागली. त्याने मच्छिंद्र मुनीस शोधून काढले. मग तो त्यांच्या पाया पडला व हात जोडून प्रार्थना करू लागला की आता स्वामींनी कृपा करावी. तुम्ही संत शांतीचे भांडार, औदार्याला तर सीमाच नाही. या भाषणाने मच्छिंद्रनाथाचा क्रोध शांत होऊन त्यास संतोष वाटला. मग हातात भस्म घेऊन विभक्ती मंत्र म्हणून त्यास भस्म फुंकताच राजा जमिनीत चिटकलेला होता तो लगेचच सुटला. राजा उठून बसल्याची बातमी लागताच प्रधानाने मच्छिंद्रनाथांचा हात धरून त्यांना देवळात नेले व राजास झालेला समग्र वृत्तांत निवेदन केला. मग राजा त्यांच्या पाया पडला व नाव विचारू लागला असता मला मच्छिंद्र म्हणतात म्हणून त्यांनी सांगितलं. मच्छिंद्रनाथांची कीर्ती पूर्वीच राजास ऐकून ठाऊक झालेली होती. तोच मच्छिंद्रनाथ आज येऊन दर्शन देत आहे म्हणून राजास फार आनंद झाला. नंतर राजाने त्यांचा हात धरून आपल्या सोबत राजवाड्यात नेले. तेथे सिंहासनावर बसवून त्यांची षडोपचाराने पूजा केली व स्वतः त्यांच्या सेवाकरता हात जोडून उभा राहिला. अशी राजाची निष्ठा पाहून मच्छिंद्रनाथास परमानंद झाला. मग प्रसन्न होऊन कोणता हेतू तुझ्या मनात आहे तो मला कळव म्हणून त्यांनी म्हटलं. तेव्हा राजा म्हणाला, मी सूर्यवंशी श्रीराम राजाच्या घराण्यातला आहे. माझं नाव पाशुपत. मला इतकेच मागायचे आहे की सूर्यकुळात उत्पन्न झालेला जो शिरोमणी श्रीराम त्याची मला भेट व्हावी. ते ऐकून रामाची व तुझी भेट आत्ताच करून देतो असे बोलून राजास घेऊन मच्छिंद्रनाथ सभेच्या बाहेर अंगणात येऊन उभे राहिले. त्यावेळी त्यांनी धुमास्त्र मंत्र म्हणून व भस्म मंत्रून सूर्यावर टाकले, जेणेकरून संपूर्ण आकाश धुराने भरून गेले. सूर्य झाकून गेला व त्याचा सारथी अरुण धुरामुळे डोळे पुसू लागला आणि तोंडात धूर गेल्याने कासावीस होऊ लागला. तेव्हा क्षत्रिय कुळातील कोणीतरी राजाने ही धुमास्त्र विद्या पेरली आहे असे सूर्यास वाटले. मग त्याने वायुअस्त्राची योजना बाणावर करून तो बाण सोडला. तेव्हा मोठा वारा सुटला. त्या योगाने धूर दाही दिशास फाकला. मग मच्छिंद्रनाथांनी पर्वतास्त्राची योजना केली. त्याने सूर्याच्या रथास अडथळा आला. त्या क्षणी सूर्यनारायणाने वज्रास्त्र सोडले, जेणेकरून पर्वतापासून निर्माण झालेल्या सर्व पर्वतांचा नाश झाला. मग मच्छिंद्रनाथांनी ब्रह्मास्त्राची योजना केली. तेव्हा घोड्यासहित अरुणसुद्धा भ्रमिष्ट होऊन वाट सोडून रथ भलतीकडे नेऊ लागले. असे पाहून सूर्याने ज्ञानास्त्र सोडले. तेव्हा अग्नीवर उदक टाकल्याने जसा तो नाहीसा होतो किंवा शिष्याचे अज्ञानपण हे बोध करून सद्गुरू नाहीसे करतो, त्याप्रमाणे सूर्याने ज्ञानास्त्राची प्रेरणा करून भ्रमाचे निरसन केले.
ते पाहून मच्छिंद्रनाथाने वाताकर्षण अस्त्र सोडले. तेव्हा सूर्यासह सारथी, घोडे यांचा श्वासोच्छ्वास बंद झाला व रथ उलटून जमिनीवर आदळला. त्याबरोबर सूर्यही रथाखाली पडला. त्या तेजोमय सूर्याच्या योगाने पृथ्वी जळू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने उदकास्त्राची योजना केली. मग अपरिमित जलवृष्टी होऊन दाह शांत झाला. परंतु सूर्य खाली पडून बेशुद्ध झाल्याने देवांची तोंडे सुकून गेली. ते सर्व मच्छिंद्रनाथांजवळ आले. ब्रह्मदेव, विष्णू, शिव, वरुण, अश्विनी, कुबेर, गंधर्व वगैरे सर्व देव लगबगीने धावत आले. एका सूर्यासाठी हे सर्व देव महीवरती उतरून मच्छिंद्रनाथांजवळ गेले व सूर्यापासून कोणता अपराध झाला आहे म्हणून त्यांनी विचारले. तेव्हा मच्छिंद्रनाथांनी नमस्कार केला आणि उत्तर दिले की हा पाशुपत राजा सूर्यकुळातला असतानाही सूर्य आपल्या वंशाचा बिलकुल समाचार घेत नाही व याच्याकडे नुसता ढुंकून सुद्धा पाहत नाही. पाशुपत राजा सूर्यास आवडत नाही म्हणून त्यास वळणावर आणण्यासाठी मला असे करावे लागले. असे करण्यामध्ये आणखी दुसरा हेतू आहेत. माझ्या साबरी मंत्रविद्येला सूर्याचे बिनहरकत सहाय्य मिळावे व ज्याने सूर्यवंशामध्ये अवतरून विजयस्तंभ लाविला व त्या श्रीरामचंद्राची या पशुपत राजास भेट व्हावी की या राजाचा मजवर पूर्ण लोभ आहे. हे चक्रपाणी, माझे इतके हेतू पुरवावे. हे ऐकून विष्णूने सांगितले की तुझ्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडून येतील, परंतु अगोदर सूर्याला सावध कर. तो तुझ्या मंत्राला सर्व गोष्टींनी अनुकूल असून तेथे त्याचे नाव निघेल, तेथे तो स्वतः येऊन तुझे कार्य पार पाडू देईल. सहज सूर्याचे नाव घेतले असता पातक भस्म होते. मग ते मंत्रप्रयोगाच्या जोडीने घेतले तर फारच उत्तम फल प्राप्त होईल. आम्ही सर्व देव तुझ्या कार्यासाठी उतरलो आहे. आता विलंब न करता यास लवकर उठव. वीरभद्राच्या युद्धप्रसंगाच्या वेळेस आम्ही तुझ्या म्हणण्याप्रमाणे वागण्याचे कबूल केले आहे. नागपत्र अश्वत्थाच्या ठिकाणी तुला वरदाने दिली आहेत. असे असता अजून संशयात का पडतोस? असे बोलून सर्व देवांनी दुःखापासून सोडवण्याबद्दल मनस्वी भीड घातली. परंतु मच्छिंद्रनाथांनी सांगितले की पाशुपत राजास रामाचे दर्शन करावा म्हणजे माझ्या मनाला स्वस्थता वाटेल. हे ऐकताच रामचंद्र प्रगट झाले. तेव्हा राजास व नाथास अपार आनंद झाला. नंतर मच्छिंद्रनाथ पाशुपत राजासह रामाच्या पाया पडला. त्यास रामाने पोटाशी धरले. त्याचवेळी मच्छिंद्रनाथाने रामाची प्रार्थना केली की तुझे नाम श्रेष्ठ आहे. साबरी विद्येच्या मंत्रप्रयोगामध्ये तुझे नाव येईल तेव्हा तू तेथे हजर राहून ते कार्य सिद्धीस न्यावे याबद्दल प्रसन्न मनाने वचनादाखल माझ्या हातावर हात द्यावा. हे ऐकून रामाने तिन्ही देवांचा अवतार दत्तात्रेय, त्यांचा पूर्णपणे वरदहस्त तुझ्या मस्तकावर, तो पूर्ण ब्रह्म नरसिंह अवतार, त्यांचीही तुला पूर्ण अनुकूलता. मग मी का तुला सहाय्य न करावे? तर तुला मी सर्वस्वी सहाय्य आहे. मंत्रात माझे नाव निघताच मी ते कार्य करीन, असे त्यास रामाने वचन दिले. त्यावेळी त्याने असेही सांगितले की तू कवी नारायणाचा अवतार असल्यामुळे आपण उभयंता एकच आहोत. असे सांगून सूर्यास उठवण्यासाठी रामाने मच्छिंद्रनाथांचे पुष्कळ आर्जव केले. मच्छिंद्रनाथांचा त्या वेळेचा आनंद हा अपरिमित होता. मग मच्छिंद्रनाथांनी वायुक्त अस्त्रमंत्र म्हणून भस्म टाकताच सूर्य सावध झाला व त्याने सर्व देवांना जवळ बोलविले. सर्व देवांनी त्यास नमस्कार केला. पुढे हा कोणत्या वीराचा प्रताप म्हणून सूर्याने विष्णूस विचारले व मला हात दाखवणाऱ्या प्रतापी वीरास एकदा आणून मला भेटवा म्हणून देखील सांगितले. सूर्यास भेटण्यासाठी देवांनी मच्छिंद्रनाथास बोलवले. मग सूर्यापासून दाह न व्हावा म्हणून चंद्रास्त्र मंत्रून नाथ त्यास भेटण्यास गेले. नमस्कार केल्यानंतर सूर्याने त्यास नाव गाव विचारले असता विष्णूनेच मुळापासून त्यास कथा सांगितली. तेव्हा सूर्याने मच्छिंद्रनाथास साबरी विद्येस सहाय्य असल्याबद्दल वचन दिले. मग पाशुपत राजास त्याच्या पायावर घातले. आपला वंशज पाहून सूर्यास आनंद झाला. मग त्याचे समाधान करून सूर्यासह सर्व देव आपापल्या ठिकाणी गेले. मच्छिंद्रनाथही राजाचा निरोप घेऊन व रामाचे दर्शन घेऊन पुढे तीर्थयात्रा करीत चालले. ह्या अध्यायाचे पठण केले असता दूरदर्शी गेलेला मित्र हा परत येतो, तसेच आपली काळजी मिटते. मित्रांनो, श्री नवनाथ कथासारचे सर्व अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.